संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे यातर्फे आयोजित केलेल्या पंचम भव्य संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत मी भाग घेतलेला आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आत्मजा अनुराग पांगरीकर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी गट क्रमांक 2 मध्ये आहे. मी आज जे श्लोक म्हणणार आहे ते अन्न या विषयावर आहे. श्लोक क्रमांक 1. हा श्लोक आपण जे अन्न खातो त्या अन्नातील दोष आपल्याला लागू नयेत म्हणून जेवणाच्या आधी म्हणावा. अन्नं ब्रह्मा रसो विष्णुर्भोक्ता जीवो महेश्वरः एवं ध्यात्वा नरो भुङ्क्ते अन्नदोषैर्न लिप्यते. अर्थ, अन्न हे ब्रह्मदेव, रस हे विष्णू आणि अन्न खाणारा सजीव म्हणजे महेश्वर असे समजून जर आपण अन्न खाल्ले तर त्यातील दोष आपल्याला लागत नाही. श्लोक क्रमांक 2. अन्नाचे अपचन झाल्यास पचन व्हावे म्हणून हा श्लोक म्हणला जातो. श्लोक अगस्तिं कुंभकर्णं च शनिं च वडवानलम् अन्नस्य पाचनार्थाय स्मरेत् भीमं च पंचमम्. म्हणजेच अन्नाचे पचन व्हावे म्हणून अगस्ती, कुंभकर्ण, शनी, वडवाग्नी आणि पाचवा भीम यांचे स्मरण करावे. धन्यवाद.